हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय तुम्हाला माहीत असेल तर आजच्याच विषयावर आपण बोलणार आहे. तर झालं आहे असं का मी मी खरं सांगते तुम्हाला, आज मी कुठं राहते आहे. मी रांजणगावमध्ये राहते, जे पुणे जिल्ह्यामध्ये येते. आणि तिथं तिथं असं झालं आहे सध्या खूप प्लॉटिंग आणि खूप लोक जागा विकतात, जागा खरेदी करतात, घरं बांधतात, कारण तिथं एम आय डी सी आहे. जर तुम्ही तिथलेच असाल आणि तुम्हालाही जर माहीत असेल तर तिथं कंपन्या खूप प्रमाणात कंपन्या आहेत, रोजगार आहे, सगळं आहे. तर लोक तिथं झपाट्याने जागा घेतात आणि घरं बांधतात. तर तसंच माझ्या नवऱ्याचा नवा नवा मित्र आहे, म्हणजे आमची काही एवढी ओळख नाही आहे आणि नवीन नवीनच म्हणजे असं ओळखतात. तर त्यांना आता घर बांधायचं आहे, म्हणजे बंगला बांधायचा आहे. आणि बंगला बांधायचा आहे म्हटलं तर पाहिजे काय, सबसे जरुरी काय, पाणी. आणि तेच पाणी त्यांच्याकडं नाही आहे. तर मग असं झालं आहे का पाणी कोण देईन, पाणी कोण देईन. तर बोर घ्यायला काय नाही, त्यांना पण बोर घ्यायचा आहे, पण इथं काय आहे सध्या म्हणतात का इथं बोर टाकून नाही देत, म्हणजे आमच्या इथं एरियामध्ये का बोर टाकायला परवानगी नाही आहे. आणि म्हणजे इथं बाहेरून लोक येऊन जागा घेतात आणि बंगले वगैरे बांधतात, तर त्यांना स्थानिक लोक हे करतात, म्हणजे मनाई करतात, बोर नाही टाकायची, आम्हाला आम्हाला शेती करायची, आमचा पाण्याचा स्रोत जो असतो कमी होतो, म्हणून इथं त्यांचं काहीतरी ने कोर्टामध्ये केस वगैरे चालू आहे. पूर्ण गावाने मिळून असा निर्णय घेतलेला आहे का इथल्या एरियामध्ये कोणालाही परस्पर बोर नाही टाकून द्यायची. तर आता आणि ज्यांना बंगला बांधायचा आहे त्यांनीसुद्धा लोन घेतलं आहे बापड्याने, <laughs> म्हणजे त्याला त्यानेसुद्धा बँकेचं कर्ज घेतले आणि लोन घेऊन बंगला बांधणार आहे, कारण त्याच्याकडं उत्पन्नाचे साधन असतील तर आपण एवढ्या ह्याच्यात नाही जाणार. आणि त्याला मेन म्हणजे पाणी पाहिजे. आता आमच्याकडं आहे बोर आणि आमच्याकडं दोन बोर आहे म्हणजे. तर माझा नवरा त्याला म्हटलं असेल कदाचित, त्यांनी त्याला सांगितलं असेल का हे तुम्हाला पाणी देऊ शकत पण शकतील, पण माझा नवरा नाही पण म्हणू शकत नाही, एवढा दिमागवाला आहे. म्हणजे सरळ सांगायचं ना नाही असं तसं, हा घ्या घ्या पाणी, माझ्याकडं आहेच पाणी. आणि मग त्या माणसाने त्याची बोर आणली आहे, म्हणजे मोटर.
पण हे माझ्या नवऱ्यामध्ये अंगामध्ये जास्त माणुसकी आहे, नाहीतर बोर मारायला आम्हाला एक लाख खर्च आला आहे. तुम्ही सांगा, ते लाख रुपयाचं पाणी आहे आणि ते आता असंच फुकट देणार आहे. तर मी फक्त म्हटलं आता सहा महिने काय, सहा महिने त्या माणसाचा बंगला उभा राहून जाईल. तो माणूस तुमची कदर नाही ठेवणार, याने आपल्यासाठी पाणी दिले. कारण आमच्यासोबत होतं असंच बऱ्याच वेळा का आम्ही लोकांसाठी खूप करतो पण लोक आमची किंमत नाही ठेवत. आम्ही त्यांच्या नजरेत झिरो, पण आम्ही केलेलं असतं बरं का. आणि मग मी म्हटलं हे पण नाही ठेवणार तुमची किंमत, आज तुम्ही द्या त्याला पाणी द्या, अजून काही द्यायचं असेल तर द्या. आणि मी फक्त म्हणलं आता सहा महिने याला पाणी द्या आणि नंतर एक बोर्ड रस्त्यावर टांगा का बाबा माझी माझ्याकडं बोर आहेत, कोणाला फ्री पाणी पाहिजे असेल तर घेऊन जायचं बिंदास, मी द्यायला आहे. तर असं मी म्हटले. कारण आता समोरच्या व्यक्तीला मी माझ्यासोबत बोलणंच नाही झालं तर मी मना पण नाही करू शकत ना. कारण आता मी म्हटलं नका नाही टाकायची तर माझ्या नवऱ्याची इज्जत नाही ना राहणार, कारण त्यांनी शब्द दिला असेल टाका काय नाही होत. पण मी म्हटलं आता तो सहा महिने फुकट पाणी वापरील, जे आपण एक लाख रुपये करून खर्च करून ते पाणी त्या बोरमध्ये आहे, त्याला तर फुकट द्यायचं आहे ना तुम्हाला. तर आता बोर्डच टाका टाका, समाजसेवा चालू करा. सरकार बी इथं बोर वा मारून देत नाही आहे, तर कोणाला पाहिजे असेल त्याने फक्त त्याची मोटर घेऊन यायची आणि टाकायचं, न्यायचं पाणी कुठं न्यायचं आहे, शेताला न्यायचं आहे, घरं बांधायची आहे, पाणी विकायचं आहे, काही पण करू शकता. तुमच्यासारखे तर फुकटमध्ये द्यायला आहेच असं म्हटलं मी. पण पाहू आता काय होते. असा माझा नवरा आहे. खूप लोकांसाठी इतकं त्याला करायचं असतं ना फुकटमध्ये. त्याचा हे म्हणजे कोणी त्याचा जीव मागितला ना देतो का, तो बी म्हणेल घे बाबा तुझ्या फायद्यासाठी असेल माझा जीव तर घे, असा माणूस येतो. पण त्याच्यासोबत तेच नंतर धोका करतात, म्हणून मला राग येतो. पाहू आता हे रिलेशन पाण्याचं किती दिवस टिकतं. समोरचा कदर करतो का, याने आपल्या बंगल्यासाठी पाणी दिले. कोण नाही करत ह्या जगात, चांगली माणसंच नाहीत कोणाचं भलं करणारी. आणि मी मी जरी मालकीण असली घरातली म्हणजे तरी मला कोण सध्या विचारत नाही आहे, कारण सध्या माझ्या नवऱ्याला काही कोणी फापल तर बोलून आणि तो म्हण असंच घेऊन म्हणजे लोकांची कामं करतो आणि मला कोणी विचारत नाही. मग तर मी त्याला म्हटले, पाहू आता पुढच्या याच्यामध्ये काय होते, मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला जर माझं बोलणं आवडत असेल तर आणि माझ्या नवऱ्याचं बोलणं त्यांनी केलेली तुम्हाला समाजसेवा वाटत असेल का, मला म्हणत होता त्या माणसाचे पैसे वापस चालले, त्याला आता एक हप्ता हप्ता भेटलाय, म्हणजे तुम्हाला हप्ता म्हणजे कर्ज हप्ता बँकेने दिलाय आणि म्हणते काम चालू करा, आणि त्याच्याकडं पाणी पाणी नाही तर काम कसं काय चालू होणार आहे? मग ते त्याचा हप्ता द्यायला लागला, मग तुम्हाला काय करायचे, त्याचं ते टँकर टाकल ना, पण नाही टाक माझ्याकडं, माझ्याकडं आहे ना पाणी, घे वापर. असं आहे आमचे आमच्या नवऱ्याची समाजसेवा अशी माझ्या म्हणजे. तर तुम्हाला खरंच बरोबर वाटते का चुकीचं वाटते का मी चुकीची वाटते आहे? लोकांसाठी खरंच मदत करायला पाहिजे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पण माझं असं आहे, मदत करायला पाहिजे समोरच्या व्यक्तीची, पण समोरच्यांनी पण त्याची जाण ठेवली पाहिजे ना. असले लोक जाण नाही ठेवत नंतर. आणि तुम्हाला मी नक्की सांगेल पुढं काय होईल.